मला मिळालेला क्रमांक आहे एक. माझ्या आजच्या वक्तृत्वाचा विषय आहे सोशल मीडिया आपल्या अभ्यासामध्ये हितकारक की हानिकारक, म्हणजेच योग्य की अयोग्य. मित्रांनो, सोशल मीडियाचा वापर संपूर्ण देश, संपूर्ण जग करत आहे. सोशल मीडिया आजच्या काळामध्ये खूप लोकप्रिय साधन बनले आहे. लहान मुलापासून तर ते वृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येक वयाचे लोक सोशल मीडियाचा वापर करीत आहेत. सोशल मीडियावर अनेक ॲप उपलब्ध आहेत. सोशल मीडिया म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर अनेक ॲप दिसतात, म्हणजेच फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब असे अनेक ॲप सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. एकोणवीसशे सत्त्याण्णवमध्ये गेनिस डॅबर यांनी पहिली सोशल मीडिया वेबसाईट ओपन केली. मित्रांनो, आपल्याला सोशल मीडियाचा वापर व्यवसायात करता येतो. आपण आपला स्वतःचा ब्रँड तयार करू शकतो. इतकेच नाही तर आपण आज पाहिले की कोरोना काळात प्रत्यक्षरित्या पाहिले आहे की आप-, आपले विद्यार्थ्यांचे ऑनलाईन शिक्षण हे फक्त आणि फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातूनच माध्यमातूनच शक्य झाले असे म्हणायला हरकत नाही. आपल्याला कोरोना काळामध्ये बाहेर पडता येत नव्हते, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सोशल मीडियामुळे घर बसल्या कोणत्या जगात कोणत्या ठिकाणी काय घडत आहे त्याची आपल्याला वेळोवेळी माहिती मिळत असे. मित्रांनो, सोशल मीडिया सतत बदलत आहे. सोशल मीडियाचा भविष्यामध्ये वैद्यकीय क्षेत्र, मनोरंजन, व्यवसाय अशा अनेक माध्यमांमध्ये सोशल मीडियाचा खूप वापर होणार आहे. मित्रांनो, गरज ही शोधाची जननी असते आणि याच गरजेमुळे आपल्याला या सर्व गोष्टींचा शोध लागला आहे. परंतु मित्रांनो, सोशल मीडिया जितके हितकारक आहे तितकेच हानिकारक सुद्धा आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केला की ते हानिकारकच होते. आपण आपण सोशल मीडियाचा सोशल मीडियामुळे आपल्या काही दैनंदिन गोष्टी विसरत आहोत. म्हणजेच आपण सकाळी लवकर, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा सकाळी लवकर उठायचो आणि म्हणायचो, सर्वजण आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती लवकर उठायचा आणि म्हणायचा, कराग्रे वसते लक्ष्मी, कर बोले सरस्वती, कर्मतेच गोविंदा, प्रभाते कर दर्शन. परंतु मित्रांनो, आज हे चित्र पालटलंय आणि आज आपण सकाळी उठल्या उठल्या म्हणतो, कराग्रे वसते भवनम, कर बोले व्हॉट्सअपम, कर्मतेच फेसबुकम, प्रभाते मोबाईल दर्शनम. इतकंच, दुसरं काहीही नाही. परंतु मित्रांनो, आपण आज सकाळी उठल्यावर व्हॉट्सअपवरचे मेसेज पाहतो आणि स्टोऱ्या टाकतो, दुसरं काहीही नाही. मित्रांनो, आपल्याला व्य-, व्यवसायात, अभ्यासामध्ये आज आजच्या विज्ञान युगात या सोशल मीडियाचा खूप वापर आणि चांगला वापर पाहायला मिळत आहे. तसेच तसेच जर सोशल मीडियाचे हानिकारक घटक पाहायचे म्हणले की जर रस्त्याने जाताना एकाचा एखाद्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला तर आपण तिथेच सेल्फीचा कार्यक्रम चालू करतो, परंतु परंतु त्याला दवाखान्यात नेण्यासाठी कोणीही ॲम्ब्युलन्सला कॉल करत नाही आणि तिथं आपण सेल्फीचा कार्यक्रम चालू करतो. यामुळेच आपल्याला इथे लक्षात येते की आपल्याला आपली माणुसकी कुठेतरी कमी पडत आहे मित्रांनो. आणि आणि फक्त आणि फक्त हे सोशल मीडियाच्या माध्यमातूनच. सोशल मीडियाचे मित्रांनो दोन प्रकार आहेत, एक हितकारक आणि एक हानिकारक, म्हणजे एक योग्य आणि एक अयोग्य. आपण त्याचा वापर कसं करतो ते आपल्यावर अवलंबून असते. इतकेच बोलतो आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.